महिला डॉक्टर राहत असलेल्या घराला कुलूप लावलं असल्यानं हॉटेलवर राहण्याची वेळ. आत्महत्या प्रकरणात नवी माहिती समोर. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला पोलीस कोठडी. प्रशांत बनकर विरोधात जोरदार घोषणाबाजी. मुंबईत समसमान जागांसाठी शिवसेना आग्रही, तर ठाणे वगळता नाशिक, पुणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, नवी मुंबईत महायुती व्हावी अशी इच्छा. दौंड नगरपालिकेत मतदार यादीवरून राडा, मुख्याधिकारी दालनात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ठिय्या आंदोलन. कृषीमंत्री दत्ता भरणेंच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांचा गोंधळ, संपूर्ण कर्जमाफी करण्यासाठी शेतकरी आक्रमक. राज्यात दिवाळीनंतर पुन्हा अवकाळी पावसाचं आगमन, शेतकरी हवालदिल, नागरिक त्रस्त. रोहित शर्मा आणि विराट कोहली समोर ऑस्ट्रेलियाची शरणागती. रोहित शर्माची शतक तर विराटची अर्धशतकी खेळी.
आता उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. 36 जिल्ह्यांची बातमी. महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकरला सातारा पोलिसांनी पुण्यामध्ये बेड्या ठोकल्या असून त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. मात्र अद्यापही PSI Gopal Badne फरार आहे, त्यामुळे त्याला अटक कधी करणार असा सवाल उपस्थित केला जातोय. गृह खात्याकडे फडणवीसांचं लक्ष नाही, फडणवीसांचं लक्ष फक्त राजकारणाकडे आहे अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. गृह खातं अजगरासारखं निश्चित पडलेलं आहे, असंवेदनशीलपणे गृह खात्याचा कारभार सुरू असल्याचंही राऊत म्हणाले. राज्यामध्ये महिला सुरक्षा वाऱ्यावर आहे, पोलीस आणि कायद्याची भीती राहिलेली नाही, पोलीस खातं विरोधकांवर लक्ष ठेवण्यासाठी ठेवलंय असा हल्लाबोल खासदार संजय राऊतांनी केलाय. पोलिसांचा गैरवापर सुरू असल्यानं फलटण आणि मुंबईसारख्या दुर्घटना सतत घडत राहतील असंही राऊत म्हणाले. आता एक सविस्तर बातमी पाहूयात. ब्रेकिंग बातमी समोर येते. फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये आरोग्य विभागाचं आणि पोलिसांचं पथक हे पोहोचलेलं आहे, चौकशी केली जाते आहे. आपण पाहतोय संयुक्त इथे पथकाकडून चौकशी केली जाते. डॉक्टर अंशुमन धुमाळ आणि इतर कर्मचाऱ्यांची चौकशी इथे सुरू आहे. पोलिसांकडून परिचारिकांचे सुद्धा जबाब नोंदवण्याचं काम केलं जात आहे.
आपल्यासोबत सातारा जिल्ह्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे सर आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातली माहिती घेऊया. हे प्रकरण झाल्यानंतर तुम्ही तात्काळ आता या ठिकाणी भेट दिलेली आहे. या चौकशी प्रकरणामध्ये तुम्हाला नेमकं काय आढळून आलं?
आज इथं माननीय उपसंचालक आपले डॉक्टर पवार सर यांनी पुण्यावरून चौकशी कमिटी पाठवली होती आणि आमच्या येथीलही 3 जणांची चौकशी कमिटी आम्ही वेगळी एक पाठवलेली आहे. त्यामध्ये सायकॅट्रिस्ट असेल, क्लास 1 वैद्यकीय अधिकारी, स्त्री वैद्यकीय अधिकारी आहेत आणि एक आउटरीच RMO आहेत. तर आता हे जे काही अहवाल आहे ते आम्ही आज संध्याकाळपर्यंत देत आहोत.
खरं तर या प्रकरणामध्ये या डॉक्टर तरुणींना अनेक वेळा तक्रार दाखल केली होती. कशा पद्धतीने या ठिकाणी पोलीस दबाव टाकतायत या संदर्भातली तक्रार होती आणि चौकशी समितीसुद्धा नेमली होती. चौकशी समितीला सुद्धा अगदी तारीखवार त्याने सांगितलं होतं. तर त्याचवेळी या प्रकरणावरती कारवाई झाली असती तर या तरुणीचा जीव वाचला नसता वाटतं का?
नाही, आमच्याकडं असं इथं आपले वैद्यकीय अधीक्षक पण आहेत. आमच्या ह्या ऑफिसला त्यांनी लेखी कोणतीही तक्रार दिली नव्हती. जी त्यांची पोलिसांकडनं जी तक्रार आली होती त्याच्यावर आपल्या सिव्हिल हॉस्पिटलच्या एक क्लास 1 वैद्यकीय अधिकारी स्त्री आणि एक क्लास 1 वैद्यकीय अधिकारी यांच्याकडनं आम्ही चौकशी केली होती. पण त्यामध्ये असं काही जास्त तथ्य आढळलं नव्हतं आणि मग त्यामुळे त्यांना आपण समजून सांगून ते त्याचवेळी ते जुलैमधला ऑगस्टमधला प्रकार असल्यामुळं त्याचवेळी ते सर्वच थांबलेलं होतं.
पण अशा पद्धतीनं जर दबाव टाकत असतील पोलीस तर ते योग्य वाटते का? कारण आरोग्य व्यवस्थेमध्ये डॉक्टरांनी दिलेलं प्रमाणपत्रच हे सत्य मानलं जातं.
नाही, आता ह्याबद्दल आमचे वैद्यकीय अधीक्षकच सांगतील की असं इतर वैद्यकीय अधिकारी पण आहेत, पण असं काही झालं असेल असं वाटत नाही.
पण अशा पद्धतीची जर तंदुरुस्तीचे सर्टिफिकेट दिले असेल तर त्याची चौकशी आता या प्रकरणानुसार होणार आहे का?
सगळे रेकॉर्ड्सवर आहेत, त्याची चौकशी पण होऊ शकते सगळं.
पण डॉक्टर धुमाळ या ठिकाणचे वैद्यकीय अधीक्षक होते, त्यांनी या प्रकरणामध्ये दुर्लक्ष केलं असं वाटतं काय? आता तुम्ही प्राथमिक चौकशी करता, त्या चौकशीत काय आढळून येते?
नाही, खरं तर डॉक्टर धुमाळ हे खूपच संवेदनशील आहेत आणि त्यांनी पहिल्यापासून सर्व वैद्यकीय अधिकारी असतील सगळ्यांनाच मदत केलेली आहे. म्हणजे असं कुठेही त्यांना कधीही वाऱ्यावर सोडलेलं नाही. म्हणजे कधी असे ज्यावेळी पोलीस आरोपी घेऊन येतात, जर काही त्यावेळी तिथं जर काही तक्रारी झाल्या तर लगेच सर स्वतः येऊन त्यांनी ते त्या त्या त्यावेळी सर्व मॅनेज केलेलं आहे.
तुम्ही एक जनतेला आश्वासित करताय का यामध्ये जर दोषी कोण आढळलं तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, ही चौकशी निपक्षपाती होईल?
हो, ही चौकशी एकदम निपक्षपाती होणार आहे, कारण पुण्यावरूनच सर्व डॉक्टर्स आलेले आहेत आणि आमचे मेडिकल कॉलेजचे सायकॅट्रिस्ट.
नक्कीच या प्रकरणाची योग्य ती चौकशी होईल आणि दोषींच्यावरती योग्य ती कारवाई केली जाईल अशा पद्धतीचं आश्वासन जिल्हा शल्यचिकित्सक देताना आपल्याला पाहायला मिळतं. अर्थातच या चौकशी समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. आज संध्याकाळपर्यंत हा अहवाल आहे तो आरोग्य विभागाला देण्यात येणार आहे आणि त्यानंतर या अहवालामध्ये काय दडलं आहे हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Kolhapur.
यानंतर आता उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. 36 जिल्ह्यांची बातमी.
दौंड नगरपालिकेमध्ये मतदार यादीवरून राडा झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्या वैशाली नागवडे आणि वीरधवल जगदाळे आक्रमक झालेत. मतदार यादीतील नावे कोणतीही पूर्वसूचना न देता दुसऱ्या प्रभागात टाकल्यानं या प्रकरणामध्ये मुख्याधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी पंतप्रधान मोदींची भेट घेतली. विकासाच्या अजेंड्यावर मोदींशी चर्चा केली तर भेटीमध्ये बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय.
नाही, कसं आहे, मी.
दिल्लीतील भेट होती ही विकासाच्या मुद्द्यावरच होते, मात्र आपण गावी गेलो किंवा दिल्लीला आलो तरी चर्चा होतेच, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विरोधकांना लगावला. महायुतीतील प्रत्येक नेत्यानं महायुती जपली पाहिजे, महायुतीमध्ये मतभेद होता कामा नये याची प्रत्येकानंच काळजी घ्यावी आणि रवींद्र धंगेकरांकडे पक्षाचा निरोप गेलाय, त्यांना योग्य ती समज दिली आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलंय. रवींद्र धंगेकरांनी पुन्हा एकदा मोहोळांवर हल्लाबोल केलाय. याचं असं झालंय की स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. आपण आपल्याच प्रतिज्ञापत्रात आपल्यावरचेच गुन्हे ठळकपणे लिहिणार आणि म्हणणार आपल्यावर गुन्हा दाखल नाही, असा टोलाही त्यांनी लगावलाय. तर मोहोळांवर 6 गुन्हे दाखल असल्याचा दावाही धंगेकरांनी केला. रवींद्र धंगेकरांनी भाजपवर आरोप केलाय, विकृती वाढत चाललेली आहे आणि भाजपमध्ये दारुड्यांची संख्याही वाढती आहे, असा हल्लाबोल त्यांनी केलाय. तर आपली कितीही बदनामी करायची तेवढी करा, अजून केली तरी हरकत नाही, पण जैन मंदिर वाचलंच पाहिजे, असं विधान त्यांनी केलं. सगळे बिल्डर मुरलीधर मोहोळांचे हस्तक असून सगळा व्यवहार संशयास्पद आहे, असा आरोप रवींद्र धंगेकर यांनी केला. जो व्यवहार झाला त्यावर मुख्यमंत्री फडणवीस अंकुश ठेवतील, अशी प्रतिक्रिया धंगेकरांनी दिली. पक्षात शिस्त असली पाहिजे, पक्षापेक्षा मोठं समजणाऱ्या व्यक्तीला इथे स्थान नाही, असा दम नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांना दिला. कुणी कुणाला बोललं किंवा धमकावलं तर त्याच्या घरात घुसून मारू, असा इशाराही पटोलेंनी दिला. भाजपाने मुंबई महापालिकेसाठी 150 पेक्षा अधिक जागांवर विजय मिळवण्याचं लक्ष ठेवलंय. केंद्र आणि राज्यापाठोपाठ मुंबई महापालिकेत वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी भाजपकडून आखणी सुरू आहे. शिंदे गटाला 65 ते 75 जागा देण्यास भाजप अनुकूल असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप हा ब्लॅकमेलिंग करूनच सत्तेत आलेला पक्ष आहे, असा आरोप नाना पटोलेंनी केला. मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंवर गुन्हा दाखल करून त्यांना सत्तेतून बाहेर काढलं पाहिजे, असंही नाना पटोले म्हणाले. आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भंडाऱ्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये नाना पटोलेंच्या उपस्थितीमध्ये भाजपा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशानं काँग्रेसची ताकद वाढेल, असा दावा पटोलेंनी केला.
केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी कार्यकर्त्यांचे कान टोचले. सध्या भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे, मात्र त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष करू नका, त्यांच्याकडे लक्ष द्या, नाहीतर जेवढ्या जोरानं वाढलात तेवढ्याच जोरानं खाली आल्याशिवाय राहणार नाही, असं म्हणत त्यांनी पक्षाला घरचा आहेर दिला. गडकरी नेहमीच कान टोचण्याच्या भूमिकेत असतात, मात्र गडकरींनी कान टोचूनही काहीच परिणाम होत नाही, कारण भाजपातील 60% लोक हे बाहेरचेच आहेत आणि त्यांचे स्वतःचे केवळ 20% लोक आहेत, असा खोचक टोला संजय राऊत यांनी भाजपाला लगावला. 25 ते 30% कमिशन दिल्याशिवाय नगर परिषदेत कोणतंही काम झालं नाही, असं म्हणत भाजप नेते परिणय फुकेंनी दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात खळबळ उडवून दिली आहे. त्यात करोडोंचा घोटाळा ही झाल्याचंही त्यांनी म्हटलं. सोबतच नगर परिषदेमध्ये आपली जर सत्ता आली तर त्यांची चौकशी करू असा दमही त्यांनी दिला. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांच्याकडून दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. बाळासाहेब थोरातांचा पराभव केल्यानंतर खताळ यांच्याकडून पहिल्यांदाच दिवाळी फराळ कार्यक्रमाचं आयोजन केलं असून जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. राष्ट्रवादीचे आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालील असणाऱ्या जत येथील राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे गाळप हंगाम आजपासून सुरू झाले आहे. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून कारखान्याबाबत आरोप करत यंदा कारखान्याचा धुराडा पेटू देणार नाही, धुराडे पेटू देणार नाही असा इशारा दिल्यानंतर कारखाना प्रशासनाकडून प्रत्यक्षात आज गाळप हंगामाला सुरुवात करण्यात आली आहे. नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा सुरू असताना अचानक पाऊस सुरू झाला, त्यामुळे लोकांची गैरसोय झाली. यामुळे अजित पवार यांनी आपलं भाषण आटोपतं घेतलं. मुख्यमंत्री फडणवीसांनी शक्तीपीठ महामार्गाची अलाइनमेंट बदलणार असल्याची माहिती दिली आहे. शक्तीपीठ महामार्ग कर्नाटकच्या हद्दीतून चंदगड मार्गे जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनीही शक्तीपीठ मार्गाला समर्थन दिलंय. नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्यावर सुरू असलेल्या NMRDच्या कारवाईला तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि साधू महंतांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईला स्थगिती दिली आहे.